गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आज शंभू पण चाललेला आहे बारामतीला. काल पाणता त्या सोमा बाप्पा ही सगळी जण गेली. रात्री फक्त सासूबाई इकडे इथं, सासूबाई, मी, शंभू, शंभूचा मित्र सागर आणि माझी आई. आई आतमध्ये चहा पिते. आम्ही एवढीच जण होतो घरी आणि रात्री सगळी गेली तर घर सगळं मोकळं मोकळं झालं बघा. इकडून तिकडून लेकरांचा कालवा, आत्या आत्या ही ही मागतं एक, ती मागतं एक, म्हणजे असं नाही का आत्या मला ही पाहिजे, आत्या मला ती पाहिजे, आत्या ही बरोबर आहे का, आत्या ती बरोबर आहे का. पण आज कोणच नाही आत्या म्हणाय, फक्त मामा म्हणायला. माझं पिल्लू आहे इथे, एक पिल्लू आहे कॅमेरा धरलेलं. आणि इकडं दाजी आलेत बघा. तर दाजीन मी आता चाललोय गावात आईला दवाखान्यात घेऊन. सागर चाललाय आणि आम्ही सगळेच चाललोय. तर आई रात्रीपासनं थंडीत ताप आणि डोक्याने जाम झाली सर्दीने, त्याच्यामुळे सकाळ सकाळ आम्ही चाललोय आईला घेऊन दवाखान्यात गावात. तर सासूबाई आणि स्वीटी आहेत घरी आता आणि शंभू पण चाललाय बारामतीला, त्याचा मित्र आणि ते दोघं जण. सकाळ सकाळ दमाने जावा म्हणलं. आणि मन्या इथं काय, मन्या काय आहे? हा होय,
जागा बदलते सारखं.
मन्या सागर पशी बसलाय मांडीवर. मग तुझं काय दोन शब्द, तू का थांबला या?
नाही, मला जायचंय दीदी गुडीला सोडाय घरी.
दीदी गुडी म्हणजे याच्या बहिणी, बहिणीला सोडवायला हे जाणार आहे घरी आणि नंतर जाताना आईला घेऊन जाणार आहे बारामतीला. याला पण सर्दी झाली, याला पण म्हणलं दवाखान्यात जाऊन आणावं. आणि ना इथं बघा रांजणवाडी आली, डोळा लाल लाल झालाय बघा.
डोळ्यात डोळ्यात.
त्याला म्हणलं आपण ते लसूण भाजवतात ना, लसूण सोलून असा फिरवू म्हणजे जाईन, पण नको म्हणतोय, लय दुखून लय आग होते, पण ते जाईन, पण ती फिरवायचं का नको म्हणतोय. चला असू द्या, आज ही जाते आणि हे पण जाते आणि मग सगळं घर मोकळं होईन. आज रविवार आहे त्याच्यामुळे स्वीटीला काय कॉलेज नाही, उद्यापासून स्वीटी पण कॉलेजला जाईन. आणि तुझी परीक्षा संपली ना?
हो.
स्वीटीची एकोणतीस तारखेला परीक्षा आहे. आई चल आई बघा माझी, तिला उठू पण वाटना या. सकाळपासून स्वीटीना आईचं डोकं चुळते, पाय चुळते, पाठ चुळते, पाठ तुडवते, सकाळपासून चालू या. बघा आईचं डोळं लाल जरा झाले तर आणि ताप पण आलेला आहे. आता चहा पिली, पाणी पिली, चल मग. हम्म? अचानक कस काय दुखायला लागलं? हा होय,
कालपासून कालपासून दुखून राहिला.
चल उठ, चल.
कालपासून
चांगली होती काल, कस काय अचानक दुखायला लागलं रात्रीपासून काय माहिती.
कालपासून दुखून राहिला तो कालपासून सर्दी.
चल उठ, चल. माझ्यासारखं जायला पण दुखायला लागलं, सहन होत नाही, रडायला येतं लगेचच.
ही बैला पाठीमाग रस्ता असा आहे, सगळा चिखल आहे, त्याच्यामुळे आई आणि मी आलो इकडं चलत आणि दाजी आणि सागर पुढं गाडी घेऊन आलते. तर गाड्या इकडं लावलेत, आता जायचंय गावात. फायनली आता आलो बघा गावात. गावात आल्यावरती म्हणलं दवाखान्यात जाण्याआधी घरी यावं, आई यांची आईंची नानांची यांची सगळ्यांची गाठभेट घेईन घेईन म्हणून आम्ही गावात आलोय. तर आईने आता चहा पाणी केलं, चहा ही सगळी पिली. दाजी अजून चहा पितेत, दाजींना चहा जास्त आवडत नाही तरी पितेत आपलं. आणि नाना सागर पण आला इकडं. आणि हे आमचे पाहुणे आहेत बघा, दाजींच्या मामाचा मुलगा म्हणजे माझा भाऊ आणि भाऊजई.
भाऊ.
तर नाना काहीतरी म्हणतो सागरला बोलायचं म्हणतात, म्हणलं व्हिडिओ चालू करावा थोडासा.
बर सागर, हे परवा दिवशी जे कार्यक्रम झाला हा कस काय झाला?
हा.
बरा झाला का तुमच्या म्हणण्याप्रमाणे?
नाही नाही, चांगलं झालं चांगलं.
हा
नाही नाही
चांगलं झालं.
हा, मग तेच म्हणायचं. म्हणजे कसं आहे, जसाच आता चांगला झाला तसा शेवटपर्यंत चांगला करा.
हम्म, हम्म.
काय तेच म्हणणं, बाकी म्हातारा होसर एकामेकाला सांभाळा, एवढंच म्हणणं, बाकी दुसरं काय आता आमच्या म्हाताऱ्या माणसांचं काय.
म्हातारं होऊस तोर. हा
हा.
आलं बघा दवाखान्यात, आईला एक सोडून दोन इंजेक्शन दिलेत, गोळ्या औषधं द्यायचे. तर इकडे एक पेशंट आहे सलाईन लावलेलं. तर आता गोळ्या औषधं घेऊन जायचं घरी. हा
पोरापासलं.
आहे फोन नंबर आहे.
हा
ते बाई म्हणे फोन नंबर घेऊन घे जा, तुमचे मित्र आहे म्हणे, फोन नंबर लिहून आण जा.
हा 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 हा.
ते मित्र.
घेतला का नंबर?
हा घेतला.
फोन करायला जा, हिला फोन करत जावा.
हा हा.
आता ना आम्ही गावात आलोय बघा आणि सासूबाई चालले सागर बरोबर. जसं की तुम्हाला म्हणलं होतं सागर बरोबर सासूबाई जाणार आहे. तर सागर आता चाललाय, तर सासूबाईंनी बॅग बिग पॅक केलेली या आणि माझा फोन नंबर लिहून घेतलाय. मला कधी पण तुम्हाला फोन करते, यायचं असलं की पॅसेंजर नेते आणि जवळ आल्यावर फोन करते, मग तुम्ही न्यायला या, चालतंय म्हणलं. त्यांचा नंबर लिहून घेतलाय, माझा नंबर लिहून घेतलाय. आणि आता माझ्या आईला दवाखान्यातनं घेऊन आली. येताना बघा बुधवारी बाजार भरला नव्हता ना, म्हणून माव आणलेत, बटाटी, वांगी, कोमाची मटकी आणि हिरव्या मिरच्या घेऊन आले, कारण दोन दिवसावर आता बुधवार आलाय, बाद झालं म्हणलं एवढंच. आणि इथं बघा आई हाय, तर आई आता बरी वाटते जरा, अंग पण थंड नाही, ताप गेला सगळा.
आता तुमचं कसं स्क्रिप्ट नाही रेडी. केलं
ताप गेला.
बरं आहे का?
म्हणजे दोघींची शूटिंग संगत लावायचं.
ताप नव्हताच मला.
होताय सकाळी कसली तापली होती, हाय का नाही येत आहे?
हो लय तापला होता.
हो.
हा
तिकडं पुण्याला, ते बी तिकडं
हे ना हे डोकं दुखत, डोकं कंबर
ताप पण होता, पुढे येत आहे आईकड.
पुण्याला येणार नाही. मग त्यांच्या डोक्यात असं
पुढे.
ताप होता सकाळी तुला,
आता गणपती करायची.
आता ताप आला.
डो डोकं आलं का कमी?
आलं डोकं डोकं कंबर मानपाट लय दुखत होतं.
हा आलं ना कमी, दुखायचं राहिलं ना?
आणि मला ते मला वाटतच होतं
राहिलं पाक नाही राहिलं, थोडं राहिलं.
पण थोडं का फरक पडला ना.
बरं का.
सकाळी किती रडायला लागली होती, सकाळी रडली ती, इतकं दुखत होत.
हा.
पण आता त्याच्यापेक्षा बरं आहे ना? गोळ्या खाल्ल्या का?
मला वाटत होतं बरं का.
जेवण केलं का?
गुड्या गुड्याला मी एक दवाखान्यात आता बरे झाले.
जेवण केलं, गोळ्या खाल्ल्या आणि मस्त असा मोबाईल बघत बसली बघा.
मी गेलो दवाखान्यात मला बरं नव्हतं, ते बरं झालं.
मालिका लावली होती, आता बंद केली या. सगळी बसले तिथं, चालले आत्याबाई.
मला असं वाटत होतं तुम्ही गावात आहे खरं,
म्हणलं आता आत्याबाईंना
हो.
पण मॅडमने स्वयंपाक करायला
लाडू घेतलं का आत्याबाई?
दिले हा आईने दिले
नाही
दिलं का?
लाडू
लाडू दिले, पुऱ्या
कारण
नाही दिले,
हा,
दिल्या.
जेवण करत नाही
पुढे दिले.
बुंदी आपली बुंदी पुऱ्या राहिल्या होत्या
तुम्ही आला तर बघा म्हणून.
गुण.
ना शिल्लक, सगळ्यांसाठी बांधून दिलंय थोडं थोडं, आत्याबाईंना पण दिलंय.
आणि नेमकं बाहेर निघायचं तुम्ही थोडं
तर चला असू द्या, आईला आता एकदम बरं या. आई आता आजच्या दिवस इथंच आहे, उद्या जाईन बारामतीला, आज नाही जाणार आहे
आज नाही.
लय आपली घरी एवढे बघतात बाबा सगळी घरात.
का नाही? हा, तर मला काय म्हणायचं होतं, हा इंजेक्शन किती दिली?
ओनली वन तेवढंच आहे, बाकी घरीच नाही झाला एकच शब्द.
दोन.
दोन दोन इंजेक्शन दिली,
दोन दिले इंजेक्शन.
दोन इंजेक्शन दिले.
दोन इंजेक्शन दिली. डॉक्टर म्हणले नाही फरक पडला तर परत या, पण आता बरं वाटतंय याच्यावरनं मला वाटतंय चांगला फरक पडलाय, कारण सकाळी उठत पण नव्हती आणि रडत होती, मलाच वाईट वाटलं लय.
नाही ते आपल्याला हे करत होते पहिले जरा हे करायला लय जरा सांगितलं सांगितलं इकडे तिकडे काय होत नसतं, काय करत नसतं ते.
झालं चांगलं झालं, सोमाला कबूल झालं, अजून काय ह्याच्यापेक्षा अजून व्हायचंय.
पाठदिशी म्हणलं चल गावात, म्हणलं गावात गेल्यावर आईची नानांची गाठ भेट घेतली, पाहुणा आलतं यांचं मेहुणं आलतं, जरा वेळ बसलो, चहा पाणी केला, दवाखान्यात जाऊन मग रानात आलो.
आणि हेच चांगलं झालं तीच त्यांना बघवा नाही
आल्यावर ते आंघोळ चहा पाणी केला, परत आईनी मस्त असं जेवण वगैरे केलं, गोळ्या खाल्ल्या, आता बरी या.
पुढच्या आठवड्यात जाईन आम्ही तिकडे. आणि त्यांना माहितीच होतं ना बाबा हे हे आहे तर ते सांगणार की बाबा हे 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 आहे, ते काय सांगणार की आहे कधी आहे.
आणि बसली मोबाईल बघत. आणि सासूबाईला म्हणलं रावा रावा म्हणते मी तुम्हाला, तुम्ही जायचंच
नाही जावा
नाही राहत नाही आता,
म्हणता,
आणि बघा कुठं
आता नाही
नको
कसं काय झालंय
येऊन.
म्हणतात, राहायलाच नको
काय नाही.
नाही आता बस
म्हणतात, बाद झालं म्हणतात, परत येते.
रानात जावा, असं तसं बघा
नंबर
परत येऊ.
बरोबर आहे.
नीट ठेवा
हा आहे नंबर.
काय करत कधी जाऊन आलं म्हणजे आपलं तेवढं.
हा, आहे ना? चालतंय मग. कसं काय बरं वाटलं ना?
हा बरं वाटलं.
मग गर्दी मला तर ती मंदिर
हा,
हा हा
बाहेर बघून आलो, मी आत
काय अडचण नाही ना?
नाही अडचण नाही आहे, काही नाही,
गेलोच नाही.
आनंदात आहेत ना?
आनंद आहे.
एक मासा संडास झालं
ओके.
ओके.
तर आता सासूबाई चालले तर सागर बरोबर पप्पांकडे, सागरकडे जाऊ द्या, त्यांचं दोन दोन शब्द घ्या आणि व्हिडिओला एंड करा.
ते बी कुठं रातच्या अकरा वाजता कसं मंदिरात.
येन करा.
हा, जेवण केलं का सागर? आज स्वीटीने स्वयंपाक बनवला होता सगळा, कस काय झालता स्वयंपाक?
हो.
ते हसते बघ की आधी कॅमेऱ्याच्या मागं.
हा, स्वयंपाक कस काय झालता?
कसं झालं स्वयंपाक?
आजी लिहिते की आधी. अरे आजीने पहिल्यांदा खाल्ले, आजी लिहिते
आली गेली.
पहिल्यांदा खाऊ शेवट खाऊ, पण खाल्लंच ना.
हा स्वयंपाक चांगला केला.
खाल्ले की आजी.
हा भाकरी केल्या, भाजी केली.
केला का चांगला? भाकरी फुगलेली का?
हा भाकरी छोट छोट छोट्या केल्या.
उन्हावानी फुगली होती, हिच्यावानीच फुगली होती का?
हा एवढे छो मस्त छोट्या छोट्या केल्या.
ही कशी फुगून बसते रोसन, तशी फुगली होती का?
नाही नाही अशा भाकरी फुगल्या, भाजी केली मस्त, मस्त लसण टाकला, मिरची टाकली,
गा, काय कळलंय आता.
हा
कोथिंबीर टाकली,
ते
हा
हां मटकीची भाजी केली
नवऱ्यात गलत लावलं ना गोवामध्ये,
हा,
तिनं.
मटकी
वाटते सारखी पोर ते नऊ दिवसाचं असतं ना ते,
नाही नाही, मला वाटलं ही जशी फुगून बसते तशी भाकर पण फुगली होती.
नाही नाही भाकरी फुगून नाही वाटली.
नऊ दिवसाचं असतं ना ते.
हा, स्वयंपाक चांगली झालता का मग?
हा हा.
हा स्वयंपाक चांगला झाला.
ते मी सोमवारी उद्यापन
येतोय का तिला कराय?
हा येते स्वयंपाक चांगला येते.
काय काय असतं मला माहिती नाही,
ओके, नवऱ्याला चांगलं करून
हां हा
ते बघितलं.
घालत जा.
चांगलं आहे, पटलं नवऱ्याले.
नवऱ्याला पटलं का
हो
उद्या तिथं थांबणार का?
स्वयंपाक केलेला?
हो पटलं स्वयंपाक.
<laughs> ती म्हणतोय नाही पटलं.
नाही पडलं म्हण.
ना पटलं पटलं.
अरे हो तर कशी बघते रागाने.
भ्या वाटते का माझं?
बटाट्यासारखा नाद लावीन एक दिवशी कसलं केलं कोण बटाटा म्हणायचं सूर्यकर जाऊन बटाटा करायला लय भारी केलं,
बटाटा बटाटा लय आवडलेला.
बटाटला परत एकदा पण.
लय चांगलं
अगं दोघच म्हणायची, ह्यांनी एकीकडून म्हणायचं, ती दोघांचं चालायचं बटाट्याचं. स्वीटीने बटाट्याची भाजी केली, जरा थोडी पातळ झालती, तर एकामेकाला सारखी म्हणायची सासरं जावाई बटाट्याची भाजी खायची आहे.
सगळे काढलं तर कोणतं बटाटा.
इथं आली की तिच्या देखत मुद्दाम म्हणायची, विचार पप्पांना जा.
मला म्हणलेला परत ती बटाटा नव्हतं चांगलं झालं म्हणून.
हा
चांगलं झालं होतं.
चांगलं झालं.
मस्त, एक नंबर.
ऐका ऐका,
खरं का?
एक नंबर.
अयो कसं कसं झालता बटाटा?
बाहेर जात ते आचार्य कॅन्सरच करायचा होता.
मग बघ बरं, मग असं बोलतात.
हा, मग हिला करायला लावायचं होतं का?
हा.
आरतीच्या सुपारीचा कार्यक्रम तिला कसं करायला लावायचं?
मी एक फोटो काढले गेला का माझे? मी फोटो काढले गेला का? ठीक आहे.
बरोबर आहे. त्याचा कार्यक्रम होता, त्याने फोटो काढलं. असू द्या, साखरपुड्याच्या कार्यक्रमात तिला करायला. हा?
चल. मी उपास धरणार त्या दिवशी.
पप्पा उपास धरणार त्या दिवशी. हा काय
का उपास धरणार?
लय जेवायला.
हा? लय जेवायला होय?
मग काय लय माणसं आल्या, मग नाही राहिले आपलं उपास झाले बरोबर.
चांगले झाले मग खात्यात काय लय माणसं.
मग काय
चला असू द्या, अशी माझा चाललंय. आता चालले तर आत्याबाई, तर आत्याबाईंना लावतो आता वाट. वारं सुटलंय बघा आज लय, कसलं वारं सुटलंय तर जांभळ नेहमी वाटत या.
संध्याकाळ पाऊल पाणी.
ऊन पण पडलंय. चला राहिलेली कामं करून घेतो आणि व्हिडिओला इथं चेंज करतो.
चल, पाणी आण गिलास.
आणते.
आजी आजीला पाणी आण गिलास.
चला बाय.